आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर विधानसभेवर माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फडकवणार. हे सर्वांच्या साक्षीने तुम्हाला या ठिकाणी.
स्वतः आजारी असूनही त्यांनी ते दाखवून दिलं, असे आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि आत्ता ज्यांच्यामुळे हे संपूर्ण चैतन्य या महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेमध्येच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये जे दिसतंय त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे आदित्य उद्धव ठाकरे साहेब. आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले नितीन सावंत असतील, आमचे बबनदादा असतील, शिंदे असतील, सगळे. त्याचप्रमाणे जिल्हा आमच्या सुवर्णाताई आहेत, कल्पना पाटील आहेत. मला साहेबांना हे सांगायचं आहे, साहेब लोकसभेला आपलं बऱ्यापैकी लक्ष होतं. लोकसभेला कर्जत, खालापूर, अगदी माथेरान या सगळ्यांनी, अगदी खोपोली या सगळ्यांनी चीड होती आणि ती चीड या लोकांनी आपल्या मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के दाखवून दिली. पण यंत्रणा मात्र आपल्याला सहकार्य करत नव्हते आणि यंत्रणा स्लो झाल्यामुळे बऱ्याच वेळेला तिथे बंद पडल्यामुळे जे मतदान खऱ्या अर्थाने आपलं होतं पण ते होऊ नाही शकलं आणि बऱ्याच ठिकाणी नावंही कापली गेली. मला या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना सांगायचंय, एक तर सदस्य नोंदणी आपली चालू झालेली आहे, त्याचबरोबर मतदार नोंदणी म्हणजे आपण कुठल्याही लढाईला जाणार तर त्या लढाईच्या वेळेला आपली शस्त्र जी शासकीय आहेत, जी मान्यता प्राप्त आहे, तो म्हणजे मतदार. तो मतदार त्याचं नाव नोंदवून घेऊन, कारण आता अठरा ते तेवीस चोवीस वयाची मुलं ही आता जास्त आहेत, वाडी वाडीमध्ये जात असताना त्यामध्ये आता ते किती मुलांची नावं यायला हवी, किती मुलं मतदानाच्या यादीत नाही आहेत, हे जास्त काळजीपूर्वक येत्या पंधरा ते वीस दिवसात या सगळ्या गोष्टी तुम्हाला घडवाव्या लागतील. कारण मूळ आपला जो गाभा आहे तो शिवसेनेचा गाभा आहे. महाविकास आघाडी आज आपल्या बरोबर आहे, मग याच्यामध्ये सगळे घटक पक्ष आपल्या बरोबर आहेत, पण त्याचबरोबर आपलं स्वतःचं जे घर आहे, ज्याला आपण श-, शस्त्रसाठा म्हणतो शिवसैनिक, ते पहिलं मजबूत असलं पाहिजे. कारण लोकसभेमध्ये मागच्या वेळेला साहेब आपण संपर्क प्रमुख सर्वांनी जो एक आढावा घेतला याच्यामध्ये सेनाभवनमध्ये, तिथे पण अगदी स्पष्ट शब्दात अनेकांनी आपले मतं मांडली. कोणी खरंच मनापासून काम केलं, कोणी नाही केलं. मला आजही म्हणजे अगदी त्यांची परवानगी घेऊन मी म्हणेन, आजही वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या मागच्याला संधी द्या, त्यांना काम करू दे, पण मुद्दाम पदं अडवून मी काम करणार नाही, तू नाही करायचं, कोणीच नाही करायचं असं चालणार नाही. कारण ही सभा आहे, हा संवाद आहे आपला. संवादामध्ये उलट जास्त चांगलं काय त्यापेक्षा कमी काय होतंय आणि कशामुळे आपण कमी होतोय या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज मी महिला आघाडीचे मनापासून आभार मानेन की आज पेरणी लावणी चालू आहे आणि वर सगळ्या वारीला पोचल्या असूनही आज तुम्ही इथे आलेल्या. मला वाटतं इथल्या जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आमच्या त्या बडेताई करू ना करू नका एवढी मेहनत घेतली, कारण मला फोटो येत होते आणि मी बघत होते ही लोक गावात कशी जात आहेत, समजवत आहेत कशी. हाच प्रोग्राम जोपर्यंत टेबलावर नाचणाऱ्याला खाली उतरवत नाही. बघा, ही चीड काय मला एकटीला नाहीये, संताप संताप होतो आणि तो संताप तो आपल्याला मताच्या पेटीतून दाखवावा लागेल. तुला आता असंच टाकायला आम्ही ठेवणार आहे वराती पुढे, कारण त्यांच्या तिकीट साहेब तयार नसताना तयार केलं आम्ही लोकांनी. बबनदादा बरोबर बोलतोय ना? आणि तिकीट देऊन ही बेईमानी असेल अजिबात खपवून घेणार नाही. घेणार का? आज जरी आपली तिकडे लावणी चालली असली तरी आपल्या नोव्हेंबर दिवाळीमध्ये आपली कापणी अशी झाली पाहिजे, अशी झाली पाहिजे की परत ते बेणं उठलं नाही पाहिजे. कारण मी पण त्या सगळ्या प्रसंगातून गेले आणि त्याच्यामुळे काय अख्ख्या घराला किंवा आमच्या माझ्या पक्षप्रमुखांच्या डोळ्यातले अश्रू हे आम्ही पाहिले, त्यामुळे ते फुकट जाऊ देणार. एवढं वचनबद्ध होऊया आणि माझे दोन शब्द ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा, हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख, आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांच्या आदर्श असं नेतृत्व उद्धवसाहेब ठाकरे आणि आज या ठिकाणी ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला सौंदर्य आलंय आणि आपल्या सर्वांचेच लाडके आणि माझे मार्गदर्शक आदित्य साहेब, शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज शिवसंवाद दौऱ्यानिमित्त कर्जत खालापूर मतदारसंघातील माझे सर्वच आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी शिवसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मानाचा मुजरा करतो. आज शिवसंवाद दौऱ्याचं मुख्य कारण की आपण सर्वांनीच कर्जत खालापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे कष्ट केले, मेहनत केली, त्या मेहनतीतूनच या मतदारसंघामध्ये आपण अठरा हजार मताचा जो लीड घेऊ शकलो, त्या निमित्तानं साहेब आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांनी टिळक चौकात सर्वांसमोर मला सांगितलं, आदेश दिला होता की नितीन, या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे. आणि साहेब, माझ्या या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द प्रमाण मानून, कारण हे सर्व कार्यकर्ते तुमचे आदर्श कार्यकर्ते, यांनी त्या दिवशी ठरवलं होतं की या मतदारसंघामध्ये आम्ही लीड देऊ. साहेब, अठरा हजाराचा लीड होता तो पंचवीस ते तीस हजाराचा लीड झाला असता, पण साडेतीन नंतर असा पाऊस या मतदारसंघात चालू झाला का ते दीड दोन तास आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला यायला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे, नाहीतर हा लीड पंचवीस हजाराच्या पुढे गेला असता. पण माझ्या प्रत्येक शिवसैनिकाचा मला या ठिकाणी मनापासून आभार आहे. साहेब, शहाऐंशी ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतमध्ये मी आज पाच तारखेनंतर जो आपला शिवसंवाद दौरा, आम्ही प्रत्येक गाव वाडीमध्ये गेलो आणि त्या गावात जाऊन ते प्रत्येक शिवसैनिक असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, त्यांच्या प्रत्येक त्या ठिकाणी तुमच्या यांनी आदेश मान आदेशांनी सगळ्यांचे आभार त्या ठिकाणी आपण मानले. आणि शहाऐंशी शहाऐंशी ग्रामपंचायतमध्ये जात असताना तिथे माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल, त्या माता भगिनी असतील ज्येष्ठ शिवसैनिक, त्यांना प्रत्येकांनाच आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी आपण केला. या मतदारसंघामध्ये साहेब थोडंसं विस्तृत तुम्हाला सांगणार आहे, थोडा दहा मिनिटाचा तुमचा टाइम घेणार आहे की दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ, आज माझा इथं असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या टायमाला जशी काय शांतता या मतदारसंघात आली होती. आणि साहेब जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षा बंगला सोडत होते ना, तेव्हा माझ्या इथला प्रत्येक शिवसैनिकाच्या डोळ्यामध्ये एक अश्रू होते. कारण हा मतदारसंघ हा नेहमी बाळासाहेबांच्या विचारांच्या पाठीशी उभा राहिला, हा मतदारसंघ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिला. आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की ह्या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर विधानसभेवर माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फडकवेल.
सर्वांच्या साथीने या ठिकाणी दोन वर्षाच्या काळामध्ये साहेब माझ्या प्रत्येक शिवसैनिकावर, त्यांच्याकडे शासकीय यंत्रणा होती, सर्व ताकदी होत्या, कितीतरी प्रकारचे आघात झाले, कितींना खोट्या चौकशीसाठी बोलवलं, कितींना खोटे खोट्या केसमध्ये आत-, आतमध्ये टाकायचा प्रयत्न केला, पण माझा शिवसैनिक हा नेहमी बाळासाहेबांच्या पाठी, उद्धव साहेबांच्या विचारापाठी ठामपणे उभा राहिला आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपण लीड घेऊ शकलो. त्याच्या सर्व ते माझे शिवसैनिक जे आहेत, जे आज तुमच्यासाठी भेटायला आलेले आहेत, ते सर्व शिवसैनिकांचं एकच पुढच्या काळामध्ये मागणं आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या मी मतदारसंघाचा तुमच्या आशा सर्वांच्या आशीर्वादाने आमदार होणार आहे. त्यामुळे तुम्ही काही बाकी कुठलाही विचार करायची गरज नाहीये. साहेब, या शहाऐंशी ग्रामपंचायत, कर्जत नगरपालिका, खोपोली नगरपालिका आणि खालापूर नगरपालिका याचं विस्तृत सांगायचं झालं की आजही आमच्या कर्जत तालुक्यातला ग्रामीण भागातला माणूस.
काय बोलायचं हे कळत नाहीये, शब्द फुटत नाहीयेत, कारण आपण ज्या कठीण परिस्थितीत लढलेला आहात आणि जिंकलेलाच आहात याचे आभार मानायला मी आलेलो आहे. सगळे आपल्या कर्जतचे जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांचे आभार तर मानायचेच आहेत, पण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला मी खास इथे आलेलो आहे. मला उद्धव साहेबांनी पाठवलेलं आहे. मला आठवतं जेव्हा गद्दारी झालेली आणि पन्नास खोके, जेव्हा पन्नास खोके एकदम ओके झालं होतं तेव्हा वातावरण असं होतं की आपल्या पक्षाचं काय होणार, आपला पक्ष राहणार की नाही राहणार, किती लोक जात आहेत, किती लोक थांबतायत, असं सगळं चित्र निर्माण केलं होतं. आणि त्यावेळी मला उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना, मग स्थानिक सगळे नेते आपले असतील, सचिन भाऊ असेल, मी असेल, किशोरताई वगैरे, आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं की बाहेर पडा, आपण जे आपल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे. जनतेला भेटा आणि जनतेचे आशीर्वाद घेत राहा. आणि मला आठवतं तेव्हा ज्या काही पहिल्या पाच सहा सभा झाल्या होत्या त्याच्यातून बाहेरची, मुंबई बाहेरची पहिली सभा ही आपल्या कर्जतमध्येच झाली होती. तेव्हा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, गद्दार गँगचे नेते मिंदे, ते सुरतवरनं गुवाहाटीला पळत होते आणि त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती. आणि जे वातावरण होतं त्याच दिवशी मी घरी जाऊन उद्धव साहेबांना सांगितलं, बरं माझ्यासोबत त्या दिवशी संजय दीना पाटील जी होते, ते आता खासदार झाले. आणि हे जे वातावरण होतं, मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं, असेल तर आपली ही महाराष्ट्र स्वाभिमानाची लढाई आहे, तुम्ही आपल्या ह्या लढाईत सहभागी होणार की नाही मला जरा हात वरती करून दाखवा.
होणार असेल तर आपण एक मताने ते ठरवलं पाहिजे की येणारं सरकार हे आपलंच आहे आणि आपलं म्हणजे या महाराष्ट्र हिताचं सरकार असणार आहे. ठरलं का आपलं? लढायला तयार आहात का? तुम्ही कुठेही विकले जाणार का? कुठेही कोणाला कोणाला धमकी आली घाबरले जाणार आहात का? तुम्ही एक मताने उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीच्या मागे उभे राहणार का? महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई लढायला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? हेच जर ठरवलं आपण तर आपल्या महाराष्ट्राला कोणीही खेचू शकणार नाही मागे, कारण आपल्या हातात आहे महाराष्ट्राला पुढे न्यायचं आणि जिंकवायचं म्हणजे जिंकवायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे मातरम.
धन्यवाद आदित्य साहेब. या ठिकाणी काही पक्षप्रवेश आहेत, ते मात्र केले जातील. या ठिकाणी भोजरज ग्रामपंचायत.